करून साता राजाने केलं सैन्य तयार. किती हाती, किती घोडेस्वार, चालली सेना
अपरंपार, चालली सेना परंपार, चालली सेना परंपार.
कल्याणचा खजिना विजापुरी चालला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
सुभेदाराचा पुत्र होता संरक्षणाला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
पत्नीस घेऊन संगे होता चाललेला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
अवघड घाट डोंगरचा होता लागलेला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
मावळ्यानी होता अगोदर दबा धरलेला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
अचानक करून हल्ला खजिना लांबविला हा याजीर.
सावळ्या रामा याजीर, आर्या बाळा याजीर.
कल्याणचा खजिना लुटला गेला आणि दुसऱ्या दिवशी राजाने सदरेवर लोकांना बोलवलेलं आहे. कशासाठी? कालच्या मोहिमेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारण्यासाठी दुसऱ्या दिवशीची सभा आहे. आणि आबाजी सोनदेवाने मात्र एक आगळीक केलेली आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला पकडून आणलेलं आहे माझ्या राजाला भेट देण्यासाठी. त्याला वाटलं मला राजे जरा मोठी खुर्ची देतील, पण माझा राजा त्या अवलादीचा नव्हता बांधवानो. हा बुरका घेतलेली ती तरुणी राजांच्या समोर आली. लट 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 करत समोर आल्याबरोबर राजांच्या डोळ्यात खळकन पाणी आलं बांधवानो. कशी होती सुभेदारची सून, शाहीर वर्णन करतात. पती सवे कैद करुनी दरबारी आणली रमणी, आणली
रमणी हाजी, आणली रमणी हाजी.
रूप तिचं लावण्य खाणी, रूप तिचं लावण्य खाणी, संगमरवर आरस पाणी,
आरस पाणी हाजी, आरस पाणी हाजी.
लाखात अशी देखणी, लाखात अशी देखणी, चंचल सुधा मृगनयनी, सुधा
मृगनयनी हाजी, सुधा मृगनयनी हाजी.
तेजस्वी चंद्राची कोर, तेजस्वी चंद्राची कोर, उभी समोर पाहून विभोर. छत्रपती व्यथित झाले मनी, तोंडला ऊर दाटूनी, खळाळलं डोळ्यातून
पाणी रजी, खळाळलं डोळ्यातून पाणी रजी, खळाळल्या डोळ्यातून पाणी रजी जी.
लट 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 कापणाऱ्या सुभेदारच्या सुनेला बघितल्याबरोबर राजांच्या डोळ्यात खळखळ पाणी आलं आणि राजा आबाजी संदेवाला विचारताय, आबाजी, या मुलीला काय न्याय द्यावा? आबाजी बोलले समयाला, शत्रू पक्षाच्या या स्त्रीला स्थान द्यावं नाटक शाळेला, कोंडावी जनान खाण्याला, पटीक समजावी तिला, दावू नका दया कोणाला खरोखर दादा.
दादा रे सावळ्या रामा, दादा रे सावळ्या रामा.
आता राजा काय बोलतात त्या भक्ताला? शिवाय या युवतीला जर न्याय नाही दिला, शिवशाही पातशाही तर फरक काय उरला?
फरक काय उरला जी, फरक काय उरला जी.
आणि सदरेवरच राजाने आपला फैसला जाहीर केला, सुभेदाराच्या सुनेला खणा नानानं ना कोटी भराने तिच्या घरी पोचत करा. जे घडत होतं ते वेगळं घडत होतं. सुभेदारच्या सुनेनं बुरका काढून फेकला आणि म्हणते, मला बघू दे त्या मराठ्याच्या राजाला. आणि त्या माऊलीनं माझ्या शिवबा राजांना आशीर्वाद दिला, शिवबा राजे, आपल्याला कधी अपयश येणार नाही, आपल्याला कधी अपयश येणार नाही. असे परकीयांचे आशीर्वाद माझ्या राजांच्या पाठीशी होते बांधवानो. आणि म्हणून हिंदवी स्वराज्य घडलं. आमच्या कोल्हापूरचे शाहीर, शाहीर तिलक, शाहीर विशारद पिराजी सरनाईक आपल्या एका पोवाड्यातून गातात. काय म्हणतात? शिवाजीचे वर्णगुण किती, शिवाजीचे वर्णगुण किती, न्याय आणि नीती, सदाचार फिरती, सदाचार फिरती, सदाचार फिरती.